जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या फिरतो आहे सिंदखेड राजा, राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान शहर सिंदखेड राजा, राजे लखुजीराव जाधव यांची नगरी सिंदखेड राजा. सध्या मी आलो आहे रंगमहाली. रंगमहाल ही तीच वास्तू आहे जिथे राजमाता जिजाऊंचा विवाह ठरला. अर्थात लहानपणी राजमाता जिजाऊ ज्या ठिकाणी रंग खेळल्या रंगपंचमीच्या दिवशी, तो हाच महाल रंगमहाल. याच ठिकाणी त्यांनी शहाजीराजांसोबत रंग खेळला आणि मग त्यानंतर राजे लखुजीराव जाधव यांनी उद्गार काढले की हा जोडा खूप शोभून दिसतो आहे. त्यानंतर राजमाता जिजाऊंचं लग्नसुद्धा शहाजीराजांशी झालं. अगदी सुंदर इतिहास या वाड्याला लाभला आहे, रंगमहालाला. हा रंगमहाल आपण पाहूया कसा दिसतो हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण येऊन पोहोचलो आहोत रंगमहाली. सिंदखेड राजा येथील रंगमहाल एक ऐतिहासिक वास्तू आहे, अगदी पुरातन वास्तू आहे. याच ठिकाणी राजमाता जिजाऊ यांचे लग्न ठरले होते. लहानपणी इथे रंगोत्सव खेळताना राजे लखुजीराव जाधव यांना शहाजी राजा आणि राजमाता जिजाऊ एकत्र रंग खेळताना दिसले आणि त्यांनी उद्गार काढले की हा जोडा खूप सुंदर शोभतो आहे. तर हीच ती जागा आहे, ऐतिहासिक असे रंगमहाल आहे. हे रंगमहालाचं अगदी भव्य असं काम पहा. हे मुख्य प्रवेशद्वार आहे रंगमहालाचे आणि याचं बांधकाम अगदी चिरेबंदी आहे. हे जे दिसत आहात इथे बसण्याच्या जागा केल्या आहेत, हे कठाडे आहेत अगदी भव्य असे. आणि हे जे प्लास्टर केलं आहे जुन्या काळातलंच आहे, आता याला रिनोव्हेट केलं आहे. मुख्य प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत जाऊयात. हा नगारखानासारखा केला आहे त्यांनी आणि बघा अगदी सुंदर असा हा प्रवेशद्वार आहे. हा म्हणजे तुम्ही सिंदखेड राजाचा राजमाता जिजाऊंचा जन्मस्थान राजवाडा पाहिला असेल तर तो राजवाडा वर्ण असाच काहीसा असावा.
हे पहा, वर जाण्यासाठी रस्ते सुद्धा आहेत इथनं. किती सुंदर बांधकाम आहे. हे सोळाव्या शतकातील बांधकाम आहे. देवड्या आहेत, सुंदर वाटतात. पायऱ्या आहेत, याही वर घेऊन जातील तुम्हाला. आता हे तेव्हा किती मजले होतं याबद्दल मला माहिती नाही. हे बघा, वा, अगदी चिरेबंदी. हा चौक आहे, मुख्य चौक. एक कबूतर गेलं तिथनं. आणि ह्याच्यासाठी किती सुंदर लाकडांवर कोरीव काम केलं आहे. तुम्हाला आत्ता दिसेल ते पहा. हे पहा, इथनं आपण आत आलो आहोत. तर ही चौकाची जागा मुख्य, इथनं आपण आत आलो आहोत. हे पहा, खांब आहेत अगदी सुंदर. हे जुन्या काळातलंच बांधकाम आहे, त्यावर आता थोडा पॉलिश दिली आहे म्हणून नवं वाटतं आहे. आणि याला ह्या ठिकाणी दोन रूम, इथे I think तीन, दोन रूम आहेत आणि इथे एक रूम आहे. इथे तीन, ही चार, ही पाच, ही सहा, सात अशा रूम्स आहेत तिथे सात. आणि वर जाण्यासाठी प्रत इथं एक जिना आहे, हा एक, हा दोन, त्यानंतर तीन, हे तीन जिने आत आहेत आणि बाहेर नाही I think जिने आहेत. तर ही अशी सुंदरशी वास्तू आहे. विचार करा, सोळाव्या शतकामध्ये राजमाता जिजाऊ जेव्हा लहान असणार तेव्हा इथेच रंगपंचमीचा अगदी भव्य असा उत्सव व्हायचा आणि तो इथे खेळला जायचा. ही तीच जागा आहे. आहे ना सुंदर. राजमाता जिजाऊंचं लग्न वेरूळचे शहाजीराजे भोसले अर्थात मालोजीराजे भोसले यांचे चिरंजीव यांच्याशी सोळाशे दहामध्ये झाला. सोळाशे पाचमध्ये I think त्यांची बोलणी वगैरे झाली होती. सोळाशे दहामध्ये त्यांचा विवाह झाला. आणि ती गोष्ट किती, दोन हे बलाढ्य परिवार होते, अगदी शक्तिशाली असे परिवार होते त्या काळातले, भोसले आणि जाधव. आणि त्यांचं ते लग्न झालं, राजमाता जिजाऊंचं लग्न इथनं दौलताबाद इथे झालं आणि ती गोष्ट इतिहासात अजरामर झाली. राजमाता जिजाऊंच्या पोटी श्री छत्रपती शिवाजी राजे आले आणि अगदी म्हणजे हिंदवी स्वराज्य स्थापन झालं आपलं. किती सुंदर असे हे बनवून ठेवलं आहे. आता तुम्ही सोळाव्या शतकामध्ये इथे काय काय ठेवलं असेल ना याचा विचार करा. मी तुम्हाला ह्या खोल्या दाखवतो. इथनं खाली हे काय असावं हे नाही माहिती मला, पण हे बाहेर नाही दिसतं, याला पायऱ्याही आहे. जसं काय ते खालच्या हे बघा दिसतंय तुम्हाला, ह्या खोल्या असाव्या असंच आहे.
इथं ही रूम आहे. इथं पायऱ्यांनी मी वर आलो आहे. ही रूम दाखवतो मी तुम्हाला आधी. हे जणू काही दिवाणखान्यासारखे आहेत. ही रूम पहा, बॅटरी लावतो मी. हे बघा, इथनं जसं येता येतं असं आहे. काय असावं हे, आंघोळीची जागा असावी का, किंवा अर्थात आता काय असावं ह्या मी जरी विचार करत आहे तरी ही मुळात तेव्हा कशाची जागा असणार हेही सांगणं कठीण आहे. बघा इथं सुंदर, आपल्याकडे आता सिमेंटचे हे असतात, पण हे त्या काळातलं सोळाव्या शतकातलं प्लास स्लॅब आहे. आहे ना भव्य आणि सुंदर. किती काळ राहिलं पहा. सुंदर नक्षीकामवाल्या खिडक्या आहे, खिडक्यासारखं आहे इथे पहा ही खिडकी, हमाम खानासारखं. इथे ही एक रूम आणि याच्या अगदी समोर ही आणखी एक रूम आणि त्याच्यासमोर आणखी एक रूम. हे बघा, यालाही तसंच काही आहे. हे काय असावं, हवा येण्यासाठी काय त्या काळातलं कूलरसारखे सिस्टम आहे का हे? याच्यात हवा वाटत नाही, पण हात घालून पाहिला मी तिकडेच. याचं पण छत पहा. आणि इथे काय काय ठेवत असणार ना ते. <laughs> ही जागा याच्या खाली पाहायला गेलं ना तर त्या भागातनं एक पाईपसुद्धा जातो जो बाहेर जातो. तर ही काय जुन्या काळातले शौचकूप आहेत का याबद्दल मला माहिती नाही, पण जाणकारांनी सांगावे. कारण इथे हे बघा, इथनं डायरेक्ट हे खाली जातं. सांगा तुम्ही ही रूम कशासाठी असावी? इथनं डायरेक्ट एक रस्ता बाहेर सुद्धा जातो. पण हे माहिती नाही मला हां काय किचन वगैरे पण असू शकतं असू शकतं. ते सांगणं हे सगळं आता तीनशे चारशे वर्ष आधी काय एक्झॅक्ट इथे कशासाठी वापरात येत असेल ही रूम हे खरंच सांगणं थोडं कठीण आहे. हे पहा, आपण या भागातनं आलो आहोत. इथनं वर जाता येईल. मी कुठल्या तरी एका जिन्यावरून तुम्हाला वर जाऊन दाखवेल. आ, हे बघा नक्षीकाम. एक तर तुम्ही हा खालचा भाग बघा किती सुंदर आहे.
चारशे वर्षापेक्षाही जास्त काळ लोटला असेल या वाड्याला. कधीतरी इथे राजे लखुजीराव जाधव सुद्धा आले असणार, महाराणी म्हाळसा देवी किंवा इतर ज्या राण्या आहेत त्या आल्या असणार, रा शहाजी राजे आले असणार, कारण तो कार्यक्रम किती भव्य होता रंगपंचमीचा. त्यात मग मालोजी राजे सुद्धा आले होते, मालोजी राजे भोसले. ते सगळी बोलणी इथे झाली होती. त्यानंतर साखरपुडा झाला राजमाता जिजाऊंचा आणि मग लग्न सोळाशे दहामध्ये ते झालं दौलताबाद अर्थात देवगिरी इथे. हे बघा, सुंदर कलाकुसर आहे, किती भक्कम असं बांधकाम आहे हे. <laughs> आता हे बनवणं अगदीच अशक्य आहे, हे फक्त आपण प्रिझर्व करू शकतो. जुन्या काळातले छोटे छोटे दरवाजे आहेत तिथे, त्या भागातनं जाऊया. राजे लखुजीराव जाधव यांना तीन राण्या होत्या. त्यातल्या मोठ्या राणी गिरजाबाई उर्फ म्हाळसाबाई या फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातून येतात. दुसऱ्या महाराणी आहेत यमुनाबाई शिर्के, ज्या शिर्के घराण्यातून येतात. आणि तिसऱ्या महाराणी आहेत भागीरथीबाई, ज्या महाडिक घराण्यातून येतात. तर राजमाता जिजाऊंचा जन्म महाराणी म्हाळसादेवींच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवला झाला आणि सिंदखेडचेच काय तर अख्ख्या भारताचे भाग्य उजळले. महाराणी म्हाळसादेवी आणि राजे लखुजीराव यांना चार मुलं होती. त्यातले दत्ताजी राजे, अचलोजी राजे, राघोजी राजे आणि बहादूरजी राजे. आता बहादूरजी राजे हे आहेत ना, हे राजे लखुजीराव जाधव यांनी त्यांचे बंधू जगदेवराव जाधव यांना दत्तक पुत्र म्हणून दिले होते. बघा किती सुंदर वाडा आहे. या वाड्याच्या बांधकाम जे आहे ते I think चपटा विटा आहेत ना, छोटे छोटे चपटा विटा असतात ते त्यांनी झालं आहे. इथले रूम्स, ही खोली पहा, सेमच आहे. आपले आत्ताचे जे घरं आपण बांधतो ते किती लवकर तुटून जातात, म्हणजे शंभर वर्ष त्यांचं आयुष्यमान खूप कमी आहे, पण हे जे घरं आहेत यांचं आयुष्यमान किती जास्त असतं. ह्याचं काम भारतीय पुरातत्व खातेच पाहतं आणि अगदी I think राज्य पुरातत्व खात्याकडे आहे.
आणि त्यांनी अगदी सुंदर याला याचं रिनोव्हेट रिनोव्हेशन केलं आहे. बघा वरचा भाग किती प्रॉपर बांधला आहे. पाणी जाण्यासाठी वरचं पाणी एक्सेस खाली जातं त्याच्यासाठी त्यांनी ते खापराचे जे असतात ना ते पाईप बनवले आहेत. वर कबूतर फिरता फिरतायत बघा तिथे, इथे एक डिझाईन, तिथे एक डिझाईन. आणि या भागातनं आपण वर जाऊया. हे बघा काय सुंदर हे पायऱ्या बघा. या पायऱ्या खूप मोठ्याही नाही आहे आणि खूप लहानही नाही आहे, सुंदर आहेत. बघा पाणी खाली जाईल त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी अगदी सुंदर हे करून ठेवलं आहे. हे बघा इथे काय असावं, हे खोलांचंच आहे बहुधा. आता याच्यावरही जाता येतं. पहा इथनं अख्खं सिंदखेड राजा तुम्हाला दिसेल. हे अख्खं सिंदखेड राजा आहे. हा वरचा भाग आहे रंगमहालाचा. इथनं आतमध्ये येता येतं आणि मग सगळ्या इकडे जिने आहेत. तसं तिथेही एक जिना आहे त्या भागातनं येण्यासाठी, त्या भागातनसाठी तिकडे वर आहे. आणि हा एक ज्यावर मी उभा आहे. याच्या भा समोर जाणार इकडे तर सुंदरसा राजवाडा राजा लखुजीराव जाधव यांचा. त्यानंतर या ठिकाणी नीळकंठेश्वर मंदिर आहे, रामेश्वर मंदिर, रेणुका मातेचं मंदिर जिथे राजे लखुजीराव जाधव यांनी नवस केला होता आणि त्यानंतर राजमाता जिजाऊंचा जन्म झाला. याच भागामध्ये समोर जाणार इकडे मी बोट दाखवतो आहे तिकडे तर राजे लखुजीराव जाधव यांचं समाधी मंदिरसुद्धा आहे, ज्याला हिंदुस्थानातील म्हणजेच भारतातील हिंदू राजाची सगळ्यात मोठी समाधी असे म्हटले जाते. तर हे असं सुंदरसं रंगमहाल. चला आता खाली जाऊयात. तुम्ही जेव्हा सिंदखेडला येता तेव्हा या महालाला आवर्जून भेट द्या. खांब आहे ते एकमेकांमध्ये चिटकले आहेत, पण त्यांचं हे खालचं बेस याच्यावर किती सुंदर नक्षीकाम आहे. नंतर हे पहा, आणि मग असं हे पूर्ण खांब, हे काय लाईमस्टोन प्लास्टर, त्याच्यावर पण एक नक्षीकाम आहे इथे अगदी सुंदर. राजवाड्याचा केव्हा बांधलाच ना तर हा पंधराव्या शतकातला राजवाडा असावा, पंधराव्या सोळाव्या शतकातील, कारण पंधराव्या शतकामध्येच पंधराशे अठ्ठ्याण्णवला राजमाता जिजाऊंचा जन्म झाला आणि त्या इथे रंग खेळला, त्यामुळे हा त्याच्या आधीचा असावा.
तर आपण रंगमहाल आतून पाहिला, याचा रंग पहा किती वेगळा रंग आहे, सुंदरसा गुलाबी गुलाबी फिकट गुलाबी रंगासारखा तो आहे, अ, मातीचा रंगासारखा खरं तर. हे पहा, या भागात मी खाली याच्यासाठी आलो आहे की इकडे खाली काही रूम्स सारखं आहे, ते मी दाखवतो आहे. बराच मोठा परिसर आहे, सुंदर परिसर आहे. हे बघा, हे जे आहे ना हे बांधकाम, हे दाखवायचं होतं मला. हे बघा, हे कशासाठी यूज होतो सर्व माहिती नाही, खोल्यांसारखंच आहे बहुधा. इथे काम करणारे त्यांच्या विश्रांतीची जागा आहे का? आणि हा तर जो रस्ता आहे तो डायरेक्ट तिथनं चौकातून येतो, तो मी तुम्हाला दाखवलंच. इथनं बाहेर हे आहे, छिद्रे आहेत पाणी जाण्यासाठी असावेत. बघा, सुंदर वास्तू आहे. थोडं याच्या साफसफाईकडे लक्ष दिलं ना, म्हणजे हा भाग नाही तर याच्या समोरचा जो भाग रोडकडचा आहे, तर हे आणखीनच चांगलं दिसेल. तुम्ही डायरेक्ट या भागातूनही इकडे येऊ शकता. आणि मग, अ, समोर तर राजवाडा वगैरे पाहून जेव्हा तुम्ही इकडे येता तेव्हा समोर मग इकडे निळकंठेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर आणि मग राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधी मंदिराकडे जाऊ शकता. तर मला खात्री आहे सिंदखेड राजाचा रंगमहाल तुमच्या सगळ्यांना नक्की आवडला असणार. खरं ही अशी वास्तूच आहे की ती सगळ्यांना आवडेल. सुंदर वास्तू आहे, ऐतिहासिक वास्तू आहे आणि यात स्वतः राजमाता जिजाऊ येऊन गेल्या आहेत. पुण्य अशी वास्तू आहे. त्यामुळे जेव्हा सिंदखेडमध्ये असणार तेव्हा या ठिकाणी नक्की या, सिंदखेड राजा दर्शन करा, तुम्हाला नक्की आवडेल सिंदखेड राजा. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा शहर अगदी सुंदर आहे, नक्की पहा, रंगमहालसुद्धा पाहायला या. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय जिजाऊ, जय शिवराय.